Hello friends, good morning. आता वाजलेले आहे अकरा वाजले, साडेदहा झालेले आहे आणि माझे आहे काही घरचे कामं, सोबतच आहे खूप सारा किचनमध्ये पसारा जो आज आवरायचा आहे. चला आज करते खूप काही कामं. काल तर सांगितलंच होतं मी काय करणार आहे बघा. चला पटापट आटपवते कारण खूप घरात पसारा आहे बघा पूर्ण. कारण आता वाजले दहा आणि घरचे कामं म्हणजे या वेळेला स्वयंपाक झालेले असते, नाश्ता पाणी जेवण झालेले असते आणि आता असते आवरायची वेळ. आता झटापट काम करते आणि मग भेटते तुम्हाला. फ्रेंड्स, आता वाजलेले आहे एक आणि एक वाजता मी छानपैकी माझे कामं वगैरे झाले आणि आता पहिले खांदा आणि मान छानपैकी शेकून काढतो. यात टाकलं आहे मी गरम पाणी. आणि काय आहे ना माहिती का, आता आत्ता माझे कामं आटोपते बघा. त्रासही असला तरी कामं तर आपले काही संपतच नाही. आणि तोपर्यंत याला मी छानपैकी मस्त असं शेकून घेते मान. होत काही नाही मला, फक्त माहिती आहे का हा खांदा दुखत आहे आणि ही मानेची नस दुखत आहे, सोबतच त्याच साईडचा राईट साईडचा हात पण दुखत आहे, त्यामुळे हे सगळं होत आहे. कामं तर करावंच लागणार आहे, कारण आपण एक दिवस टाळू शकतो, दोन दिवस टाळू शकतो, रोज रोज नाही करू शकत ना. त्यासाठी माहीत नाही गोळी घेतली मग. आणि आता बघा मी वेट लॉस जर्नी तर ते चालू केली होती थर्टी दिवसाची, म्हणजे तीस दिवसाची, त्यामध्ये हे सगळं झालं. तर काल मला ज्या डॉक्टरनी गोळ्या दिल्या त्यांनी जेवणाच्या आधीची गोळी, मग जेवणानंतरची गोळी, मग दुपारची जेवल्यानंतरची गोळी, संध्याकाळी जेवायच्या आधीची गोळी, अशा पुष्कळ म्हणजे पुष्कळ साऱ्या अशा गोळ्या दिलेल्या आहे. त्यासाठी काय आहे ना, मला अजून ते सगळं मधात गॅप द्या. हां, पण एवढंच आहे की मी थोडं कंट्रोलमध्ये ठेवलेलं आहे. रोज सकाळी, आता सकाळी जेव्हा जेवण केलं तर एकच पोळी खाल्ली, आता दुपारी जेवण करीन तरी अर्धी पोळी किंवा एक पोळी खाईन आणि संध्याकाळीसुद्धा अर्धी पोळी खाईन, म्हणजे असंही ठेवलेलं आहे. पहिले कसं करायचं ना, म्हणजे दोन पोळी आपण पोटभर जेवण करायचं, तसं नाही आहे. आता एक पोळी जेवण करते, बस तेवढ्यातच माझं होऊन जाते. छानपैकी शेकतो आता पहिले मान आणि नंतर भेटू तुम्हाला. फ्रेंड्स, आता वाजलेले आहे दोन आणि मला लागलेली आहे भूक. आता माझ्यासाठी बनवते छानपैकी थोडासा भात, कारण भात मी खूप दिवस झाले खाल्ला नाही, चार पाच दिवस जास्त होऊन गेले असेल का मी भात नाही खाल्ला. तर आज मी माझ्यासाठी थोडासा छानपैकी चणा टाकून राईस बनवते आणि भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. बघा फ्रेंड्स, भरपूर सॅलेड आहे, कांदा पण आहे, काकडी पण आहे, टमाटर आहे आणि गाजरसुद्धा आहे. गाजर मी जास्त खात आहे कारण डोळ्यांसाठी गाजर चांगला आहे आणि माझ्या डोळ्याचा मला त्रास आहे त्यासाठी. तर बघू शकता मी घेतलेला आहे छानपैकी थोडासा भात, जो मी आता बनवला आहे, छान गरम गरम चणा टाकून बनवलेला आहे आणि सोबत आहे हे सगळं गाजर, काकडी, टमाटर. ठीक आहे, चला आता मी करते मस्तपैकी जेवण.
जेवण करते आणि भेटते तुम्हाला थोड्याच वेळामध्ये. हॅलो फ्रेंड्स, कसे आहे तुम्ही सगळे? मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे, मी सुद्धा छान आहे. आता वाजलेले आहे दुपारचे दीड आणि माझी रील वगैरे काही अपलोड केलेले नाही, कामं झालेले आहे माझे घरचे. आणि कालचा जो ब्लॉग होता काल मी अपलोडच नाही केला, काय नाही, काल मला वेळ नाही मिळाला कारण घरचे कामं खूप जास्त असल्यामुळे ना संध्याकाळी मला जायचं होतं बाहेर, तिकडून आल्यावर खूप वेळ झाला आणि मग नंतर घरचं किचन वगैरे आवरायचं, त्यामुळे मी कालचा ब्लॉग अपलोडच नाही केला. कालचा ब्लॉग आणि आजचा ब्लॉग सेम एकत्र एडिट करून त्याला अपलोड करीन. चला तर आता मी छानपैकी बघा माझे कामं वगैरे पूर्ण झालेले आहे आणि आता करते मी थोडे आहे दोन तीन किचनचे कपडे आहे ते धुवायचे आहे, ते आटपवते आणि बेडरूममधला पसारा आहे तो थोडा आवरून घेते आणि भेटते मी तुम्हाला. फ्रेंड्स, आता वाजलेले आहे दुपारचे अडीच आणि आता मी छानपैकी करते. आज आहे शनिवार आणि आज माझा आहे उपवास, त्यासाठी मी खात आहे आता छानपैकी टरबूज टरबूज खाते आणि त्यानंतर मी घेते झोप, कारण झोप खूप आवश्यक आहे. सकाळी उठली होती मी चार वाजता आणि चार वाजतापासूनची कामं वगैरे आता माझे आटोपलेले आहे. छानपैकी टरबूज खाते आणि छानपैकी एक मस्त झोप घेते. नंतर करते एक्सरसाइज आणि आज एक्सरसाइजचा व्हिडिओ मी नक्की दाखवणार. कसं आहे, रोज रोज आपण तोच तो व्हिडिओ नाही करू शकत, त्यामुळे पण आज मी एक्सरसाइजचा व्हिडिओ घेणार आहे. तर चला छानपैकी पाच वाजता उठल्याच्या नंतर मी करणार एक्सरसाइज. तोपर्यंत पूर्ण व्हिडिओ पूर्ण ब्लॉग बघत जा, लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंट नक्की करत जा. आणि ही जी दिसते ही अहोंची आहे, हे नेहमी खात राहते. हॅलो फ्रेंड्स, आता वाजलेले आहे पाच, नो आता वाजले आहे साडेपाच, कारण पाच वाजता तुम्ही उठली होती. नंतर मी चणे ठेवले, चणे गॅसवरती ठेवून छानपैकी तीन चार शिट्टे घे करून घेतलं त्याच्या, कारण त्याला छानपैकी बॉईल केलं आणि एक कप पिली होती मी चाय. तर तेवढ्यात गेला माझा अर्धा तास. आता वाजल्यात पहिले काम करते बेल्टचं, जो मी लावते कमरेला, छान छानपैकी कमरेला बेल्ट. आणि आता करते एक्सरसाइजमध्ये सगळ्यात पहिले मी करते तर फ्रेंड्स आता करते मी छानपैकी डोअरला हे करून. बघा तुम्ही सुद्धा तुमच्या घरी असं, मी माझ्या बेडरूममध्येच करते नेहमी एक्सरसाइज. हा बाहेरचा जो गॅलरीचा दरवाजा आहे हा लावून राहते आणि इथे करते.
फ्रेंड्स, आता वाजलेले आहे सहा आणि मी केलेला आहे अर्धा तास छानपैकी वर्कआउट आणि अर्धा तासानंतर आता मी करते स्वयंपाक. स्वयंपाक कारण आज लवकर करावं लागेल. आज आहे शनिवार, सोबतच आहे माझा आणि आहोचा उपवास. शनिवार असल्यामुळे ना लवकर स्वयंपाक करावा लागते, कारण मला साडेसहा पावणे सात वाजता दिवे लावायचे असते आणि हनुमान चालीसा सुद्धा वाचायची असते, पूजा असते. तर आता करते अर्धा तास झाली छानपैकी माझी एक्सरसाइज आणि आता करते मी चणे ठेवले होते बॉईल व्हायला, चण्याचे छानपैकी उकळून घेतले आणि आता नो मसाला भाजी करणार आहे, म्हणजे जास्त काही खूप मसाला नाही, चणे आहे म्हणून खूप वाटलेलं असं काही नाही बनवणार आहे मी. छानपैकी नरम झालेले आहे आणि याला करते टमाटे कांद्याची फक्त बारीक पेस्टची एक हे तयार करते. सगळ्यात जास्त आणि आवर्जून सांगणार की सगळ्यात जास्त पाणी प्या आणि सगळ्यात जास्त पाणी प्या. मी सुद्धा आता म्हणजे काय करते, बॉटल भरून ठेवली की तीनदा मी बॉटल भरते बिलकुल. माझ्या लक्षात राहते की मी तीन लिटर पाणी पिलेलं आहे. हे जी आहे ही आता दुसरी आहे, ही खतम होईल आणि मी तिसरी बॉटल भरून घेईन, जी मी संध्याकाळपर्यंत खतम करून टाकेन. आणि पाणीसुद्धा आपण पितो ना तर तेव्हापासूनच प्यायचं असतं. उभ्यानं पाणी पिल्या, लाईट टिकली एक टिकली लावली आणि थोडं पावडर लावलं, ड्रेस घातला आणि गळ्यात मंगळसूत्र घातलं, कारण जायचं आहे मंदिरामध्ये. आता करते घरची पूजा आणि मी देवासाठी बनवलेलं आहे छानपैकी नैवेद्याचं ताट. त्यामध्ये बघा काय काय आहे, पोळी, बघा आहे चणे, भात आणि ही आहे गुळ गुळाची पोळी आणि सोबत आपली साधी पोळी. तर आता देवाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि सोबतच देवाला नैवेद्य दाखवल्यावर मला हनुमान चालीसासुद्धा वाचायची आहे. आता मी माझी पूजा करते आणि भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. फ्रेंड्स, आता झालेली आहे माझी पूजा. बघू शकता छानपैकी नैवेद्य वगैरे देवाला दाखवलेला आहे आणि पूजासुद्धा माझी झालेली आहे. आणि आता किचन ओटा पण आवरलेला आहे. आता फक्त राहिला आहे ते अहो यायचे आहे, नंतर जायचं आहे मंदिरामध्ये आणि काही थोडं काम आहे ते सुद्धा आटपून यायचं आहे. आणि मी प्रसादला ठेवत असते दर शनिवारी असते माझ्या घरी गूळ आणि फुटाणे, जे प्रसाद मी देवाला सुद्धा ठेवते आणि मी खाते आणि अहोंना सुद्धा देते. तर हा प्रसाद असतो गूळ आणि फुटाण्याचा. आणि चला आता झाली माझी पूजा. आता करते मी थोडासा ब्लॉग आहे तो एडिट करून घेते, काही काम आहे ते आटपवून घेते, म्हणजेच मला लेट होणार नाही, कारण अजून जायचं आहे मला काही सामान आणायला, म्हणजे किराणा आणायला डीमार्टमध्ये. म्हणून मी माझा ब्लॉग वगैरे एडिट करून ठेवते, नाहीतर मग तो राहून जाते जसं कालचा राहिला होता. चला तर आता आणि आल्यानंतर मी करणार आहे थोडीशी एक पोळी जेवण, एक पोळीसोबत थोडेसे चणे आणि एक चम्मच राईस, बस. चला तर हा ब्लॉग आता इथे सेंड करतो, कारण बाहेर जायचं आहे, तिकडून राईड होणार नाही. असेच नवीन ब्लॉग बघण्यासाठी स्वीटी स्वीटीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करत जा. चला तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या आणि तुमच्या फॅमिलीची सुद्धा काळजी घ्या. आणि कमेंटमध्ये सांगा, उद्या आहे रामनवमी आणि उद्या एवढा चांगला म्हणजे हे असतं नागपूरमध्ये खूप छान, आणि मी सुद्धा जाणार आहे बघायला. गेली की मग तिथून व्हिडिओ वगैरे ब्लॉग. हां, पण एक कारण आहे, काही प्रॉब्लेम आहे, म्हणजे जो लेडीज प्रॉब्लेम असतो तो जर समजा आला तर मी नाही जाऊ शकणार उद्या, तर मग ते कॅन्सल होऊन जाईल. जर नाही आला तर मग मी उद्या जाणार आहे आणि छानपैकी ब्लॉगसुद्धा बनवणार. तर चला आजचा ब्लॉग इथे सेंड करतो आणि असेच नवीन ब्लॉग बघण्यासाठी स्वीटीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत ओके, टाटा, बाय.